आपल्या यूट्यूब चॅनलवरती संतोष कानडेच्या मॅथ्स अँड रिझनिंगवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, पोलीस भरतीचं जी ग्राउंड आहे, तारीख आहे मैदानी परीक्षेची ती जाहीर झालेली. काही जिल्ह्यांचं आलेले, नाशिक ग्रामीण असेल, रत्नागिरी असेल, ओके, अशा जिल्ह्यांचं दहा जूनपासून मैदानी परीक्षा जी असणार आहे ती सुरुवात होणार आहे. एस आर पी एफचं सुद्धा सहा जूनपासून होणार आहे. दहा जून म्हणजे या महिन्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांचं म्हणजे जवळपास पूर्ण जिल्ह्यांचं मैदानी परीक्षा कंप्लीट होईल, लक्षात ठेवायचं आहे. आणि लेखी परीक्षा ही जुलैच्या एंडिंग किंवा ऑगस्टमध्ये होईल, हे पण आपण लक्षात ठेवायचं आहे. त्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करायचा आहे, कारण की आपल्याकडे आता कमी दिवस राहिलेले. ग्राउंड संपल्यानंतर लेखी परीक्षेला सुद्धा लेखी परीक्षेची तयारीसुद्धा आपल्याला लागायचं आहे. आता मागच्या वर्षी जेवढे पेपर आपण घेतले होते, तुम्ही बघितले असेल अंकगणित आणि बुद्धिमत्तेचे, ते सगळे एकदा बघायचे आपल्या चॅनलवरती, ओके. आणि आपण नव्याने सुद्धा काही इम्पॉर्टंट घेणार आहोत, त्या दृष्टीने आपल्याला तयारी करायची. ही नवीन अपडेट आपल्यापर्यंत सांगायची होती म्हणून आपण लाईव्ह आलेलो आहे. आणि बाकीचं जे आहेत आपल्या मित्रांपर्यंत लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांना पण कळेल, ओके. आणि बाकीच्या जिल्ह्यांचं अपडेट बघत चला, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण फॉर्म भरलेला आहे अशा जिल्ह्यांचं तुम्हाला बघत चालायचं आहे. येस, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि अभ्यास अभ्यास पण त्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे, जसं आपण फिजिकल करतो आहे. फिजिकलनंतर अभ्यासाला सुरुवातसुद्धा आपल्याला लागायचं आहे, कारण की एक्झाम जी असणार लेखी परीक्षा तीसुद्धा महिन्याभरात होईल, ओके, एक ते दीड महिन्यामध्ये फिजिकलनंतर. येस, तर सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आणि जे आपल्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये आपण अपडेट घेत राहायचं की एक्झाम कधी किंवा हॉल तिकीट रिलीज झालेले आहे का, ओके. हॉल तिकीट काही इंचे आता जे दहा जूनचं आलेले बघा, नाशिक ग्रामीण आलेले, रत्नागिरी आलेले आपण बघितलं असेल, ओके. बरेचसे आलेले वाटतं, मीरा भाईंदर पण येणार आहे, पुणे पण आहे, मुंबई पण आहे. त्याच्यामुळं आपल्याला बघायचं आहे, कारण की अपडेट लक्षात म्हणजे अपडेट म्हणजे आपण तसं अपडेट राहायचं आहे, ओके, हां, येस. आणि ज्यांनी ज्यांनी डबल डबल फॉर्म भरलेले अशांचे फॉर्म बाद झालेले हे पण लक्ष ठेवायचं आपल्याला. त्यामुळं मी पहिलेच सांगितलं होतं की डबल डबल फॉर्म भरायचं नाही. डबल फॉर्म भरून म्हणजे तुम्हाला माहिती आहे, डबल फॉर्म त्यांनी सांगितलं होतं की डबल फॉर्म म्हणजे एका जिल्ह्यात दोन ठिकाणी, की म्हणजे एका पदासाठी तुम्ही दोन ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही, एका एक पदासाठी कुठेही एकाच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येतो असं त्यांनी सांगितलं होतं. ज्यांनी डबल फॉर्म भरले त्यांचे बाद झालेले फॉर्म हे पण लक्षात ठेवायचे, ओके. आता मैदानी परीक्षा जी असणार आहे तुमची, ही मैदानी परीक्षा कधी असणार आहे? दहा जूनपासून होणार आहे. त्या दृष्टीने तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे पुन्हा, म्हणजे मैदानी चाचणी झाली की लगेच तुमचं ग्राउंड एक दीड महिन्यात होईल हे पण लक्षात ठेवायचं आहे. मागच्या वर्षी किंवा दोन वर्षामध्ये जशी भरती झाली तसं बघितलं असेल तुम्ही, दोन एक ते दीड महिन्याचा गॅप असतो अभ्यासासाठी, ओके. त्या हिशोबानं आपल्याला अभ्यास करायचा आहे. आणि मॅथ्स रिझनिंगचं जे आपण पी वाय क्यू घेतलेले ते सुद्धा बघायचे मागच्या वर्षीचे, त्या दृष्टीने आपल्याला अभ्यास करायचा आहे.
आता हा वैभव म्हणतो की सर आणि पाऊस आला तर काय होईल? पाऊस नाही येत रे दादा, हां, पाऊस आला तर बघू आपण, ठीक आहे, म्हणजे काय व्हायचं ते, म्हणजे जे होईल ते होईल समजा. पण पाऊस असं अगोदरच जर आपण निगेटिव्ह आलं तर कसं व्हायचं आहे? अभ्यास करा ना, अभ्यासाला लागा वैभव साहेब. ओके, येस, अभ्यास करायचा आपल्याला, म्हणजे लेखी परीक्षेचं पण आणि मैदानी परीक्षेचं फिजिकलची तयारी पण करायची. सकाळी दोन ते तीन तास, इव्हिनिंगला दोन तीन तास व्यवस्थित करायची, प्रॉपर वेनं करायची. ओके. आणि सर्व माझ्या सर्व विद्यार्थी, सर आमच्याकडे दोन दिवस झाला पाऊस चालू आहे, पडतोय. आता पाऊस सगळीकडेच चालू आहे वैभव. कोणते कुठे चालू आहे बेटा पाऊस? कोकण साईडला का? पाऊस सगळीकडेच चालू आहे, वातावरण सगळ्यां सगळीकडेच आहे बेटा. पण आता होप की बाबा पाऊस नाही आला पाहिजे आता विद्यार्थ्यांचं आता मैदानी चाचणी परीक्षा म्हटल्यानंतर, कारण की पाऊस पडला किंवा पाऊस पडून गेला तर विद्यार्थ्यांना पण प्रॉब्लेम येतो आहे ना मैदानी परीक्षेमध्ये, फिजिकलमध्ये. ठीक आहे, सातारा, येस, ठीक आहे, बघू आपण, कारण की आता डेट आलेली आहे, सगळ्यांनी बघायची व्यवस्थित. आणि कोणत्या कोणत्या आता काही दिवसामध्ये तुमचं हॉल तिकीट रिलीज होईल, डेट आलेली. सर काय म्हणतात जयदीप पात्रे साहेब, सर क्रम क्रम कसा असेल एस आर पी एफ नंतर काय? बघा एस आर पी एफ लक्ष द्या, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही बघितलं असेल सर्व विद्यार्थ्यांनी, ओके, सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे एक सांगायचं आहे मला की तुम्ही बघितलं असेल की एस आर पी एफचं ग्राउंड आलेची तारीख आलेली आहे, पोलीस शिपाई भरतीचं पण आलेलं आहे. ओके, फक्त लक्षात ठेवायचं की ग्राउंडनंतर लेखी परीक्षा होते लगेच एक ते दीड महिन्यामध्ये, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. फक्त एस आर पी एफचा पहिला होईल पेपर, नंतर पोलीस शिपाई भरतीचा नंतर होईल, नंतर मग बँड्समॅन, चालक, पोलीस चालक है ना, या या हिशोबाने पेपर होतील, हे लक्षात ठेवायचं आपलं. ठीक आहे. आणि अजून सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला वाटत असेल की बाबा मॅथ्स रिजनिंगचं प्रॅक्टिस सेशन होणं गरजेचं आहे, रॅपिड फायर क्वेश्चन इम्पॉर्टंट, तर सगळ्यांनी सांगतो की मला एकदा टायमिंग सांगा कोणत्या टायमिंगला तुम्ही फ्री असता, कारण की ग्राउंड झाल्यानंतर तुम्ही दिवसभर फ्रीज असणार आहे. ओके, तर त्या दृष्टीनं आपण यूट्यूबवरती सेशनसुद्धा घेणार आहे, P Y Q plus important question police भरतीला असणार आहे. ठीक आहे, टॉपिक वाईज आपल्या चॅनलवरती, त्यामुळे त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना पाठवा. ओके, येस, काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. ठीक आहे. आणि सगळ्यांनी तुमचं जे मैदानी परीक्षेचं हॉल तिकीट असेल ते व्यवस्थित बघायचं आहे आणि अपडेट राहायचं आहे. ठीक आहे, जर हॉल तिकीट रिलीज झालं तर मी तुम्हाला सांगेल तसं. Yes, thank you everyone.